प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग वीस. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. पूजेच्या वेळी धूप जाळण्यासाठी निखारे हवे होते. नारायणाचार्य मुहूर्त टळतोय, लवकर निखारे आणा म्हणून घाई करू लागले. योग्य मुहूर्तावर लक्ष्मीपूजा केल्यामुळेच लक्ष्मी आपल्या घरी वास्तव्य करून आहे असा राधक्कांचा विश्वास होता. राधक्कांनी सुनेकडे पाहिलं. अनुपमा लगबगीनं उठली आणि स्वयंपाकघरात जाऊन तिनं दोन निखारे चिमटीत पकडून धूपदानात घातले. गडबडीच्या भरात एक घटना घडली. एक लालबुंद रसरशीत निखारा अनुपमेच्या पावलावर पडला. पावलाचा वरचा भाग पोळला, तरी अनुपमेनं निखारा पुन्हा धूपदानात घातला आणि ती गडबडीनं बाहेर आली. पूजा संपली. पावलावरच्या जळलेल्या भागाची होणारी आग सहन न झाल्यामुळे अनुपमेने त्यावर थंड पाणी ओतलं. थोडं बरं वाटलं, पण पाणी ओतायचं थांबल्यावर पुन्हा भगभग होऊ लागलं. ती पुन्हा पाणी ओतत असताना बाहेरून राधक्कांची हाक आली. अनुपमा, सगळेजण आलेत, फुलं द्यायची आहेत, कुठं गेलीस तू? बाहेर ये बघू. जळलेल्या जागी आता मोठा टसटसीत फोडा आला होता. तिनं त्यावर मलम लावलं, तरी आग होतच होती. दोन चार दिवस यावर इलाज नाही हे ठाऊक असल्यामुळं अनुपमेनं त्याविषयी कुणालाच काही सांगितलं नाही. शिवाय कुणापुढे सांगणार म्हणा, सहानुभूतीनं ऐकून घेणारं तरी तिथं कोण होतं? फोड बसला, जखम भरून आली, पण त्या जागी खाज सुटू लागली. अनुपमेला आश्चर्य वाटलं. खाजवून खाजवून ती जागा लालबुंद झाली. मध्ये काही दिवस गेले. अनुपमेचं त्या जागी लक्ष गेलं. एक छोटासा पांढरा डाग तिला तिथं दिसला. तिनं निरखून पाहिलं. खपली पडून गेल्यामुळं तो डाग राहिला असावा असा विचार करून तिने तिकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण तिला फार दिवस तिकडे दुर्लक्ष करता आलं नाही. तो डाग थोडा मोठा झाल्याचं तिच्या लक्षात आलं. कसला डाग असेल हा? सुरुवातीला लक्षात आलं नसलं तरी लवकरच तिच्या लक्षात आलं. अनुपमाच्या अंगावर कोड फुटलं होतं. मनात तो विचार येताच अनुपमाला आपलं हृदयच थांबल्याचा भास झाला. तिच्या चेहऱ्यावरचे बदल राधक्कांना जाणवले तरी वाटलं नवऱ्यापासून दूर राहिल्यामुळे चेहरा उतरला असेल. त्याचवेळी शामण्णांचं पत्र आलं. त्यात वसुधेचं लग्न ठरल्याची बातमी होती. नवरा मुलगा लक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेत क्लार्क असून आणखी सहा महिन्यानंतर लग्न असल्याचं त्यांनी कळवलं होतं. मुलाची आजी आजारी असल्यामुळे मुलगी पसंत पडल्याचं ज्या दिवशी समजलं त्याच दिवशी लग्नाच्या याद्याही केल्या होत्या. अनुपमेनं त्याबद्दल राग मानू नये असंही त्यांनी लिहिलं होतं. वसुधेचं लग्न ठरलं ही बातमी निश्चितच आनंदाची होती. साखरपुड्यासाठी बोलवलं असतं तरी त्यावेळी अनुपमा जाऊ शकली नसती. आपल्याला कुठला रोग झालाय, त्यावर उपाय काय वगैरे विवंचनेत ती घेरली गेली होती. हा उपचार इतरांच्या नकळत झाला पाहिजे.
अनुपमेनं त्याआधी कितीतरी कोड फुटलेल्या माणसांना पाहिलं होतं. त्यावेळी मनात कुठलीही तीव्र भावना नसायची. पण आता आपल्यालाच तो रोग झालाय म्हणल्यावर तिच्या मनात आलं, देवा असा काय गुन्हा केलाय मी? कुणालाही केवळ शब्दानंही कधी दुखावलं नाही, मग कुणाचा शाप मला भोवला असेल? तेही आनंद गावात नसताना, अनोळखी सासरी राहत असताना. देवा मला या रोगापासून मुक्त कर. आणखी कुठलाही आजार झाला तरी चालेल मला, पण हे कोड नको. सगळ्यांच्या नकळत डॉक्टरांकडे कसं जायचं हा एक मोठा प्रश्नच होता. घराबाहेर कुठं जायचं असेल तर दाराशी ड्रायव्हरसह गाडी उभी असते, म्हणजे राधक्कांना समजणारच. घरी सांगायचं धैर्य नाही. घरच्या फॅमिली डॉक्टरांना दाखवणं म्हणजे रस्त्यानं जाणाऱ्या भूताला घरात बोलवून घेतल्यासारखा प्रकार होईल. अनुपमेची तगमग होत होती. याविषयी परदेशी राहणाऱ्या आनंदला लिहिणं शक्य नाही. कुठल्या जन्मीचं पाप या जन्मी नशिबी आलं असेल. न दिसणाऱ्या देवाशी आणि दैवाशी अनुपमेचा वाद चालू होता. तो पांढरा डाग मात्र हळूहळू विस्तारत होता. अनुपमा दिवसेंदिवस रोड होत होती. अगम्य भविष्यकाळात काय दडलं याची चिंता करत होती. एक दिवस संध्याकाळी गिरिजा घरात नसताना तिनं राधक्कांना सांगितलं, मी हॉस्टेलकडे जाऊन येते, मैत्रिणींना भेटून येते, खूप दिवस झाले त्यांना भेटून. राधक्कांनी परवानगी दिली. बरं, तासाभरात येशील ना? संध्याकाळी मलाही पुराण ऐकायला जायचं आहे, मला गाडी लागेल, तुला आणायला पुन्हा ड्रायव्हर येईल हवं तर. अनुपमेनं ही संधी पकडत म्हणलं, नको, तुम्हाला उगाच कशाला त्रास, मी येईन बसनं. नक्की कुठे जाईल अनुपमा, पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.